झुणका, भाकरी, मिरच्या, कांदा हे सगळं बघूनच गावाकडची आठवण होते. चला तर मग गावच्या पद्धतीचा आपण झुणका बनवायला घेऊया. इथे मी 1.5 चमचा चण्याचे पीठ घेतले. त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे गुठळी होणार नाही. तुम्हाला झुणका अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी. आता याच्यामध्ये अजून पाणी लागेल आपल्याला. थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि पातळ करून घ्यायचे आहे. झुणका शिजवताना पाणी अजून लागेल आपल्याला, पण आता तेवढ्या पाण्याची आपल्याला गरज नाही आहे. तर थोडेसेच पाणी घालून थोडेसे अशा प्रकारे पातळ करून घ्यायचे, पीठ भिजवून घ्यायचे आहे. पण चुलीवर तर नाही, पण गॅसवर आपण झुणका बनवून घेणार आहोत गावच्या पद्धतीचा, अगदी गावी करतात तसाच. कढई चांगली गरम झाली की चांगली 2-2.5 पळे तेल घालून घ्यायचे. तेल बऱ्यापैकी घालायचे, झुणक्याला तेल जास्त लागते. तेल चांगले गरम झाले की लसूण घालून घ्यायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा, राई जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. कढीपत्त्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. सुरुवातीलाच लसूण, कढीपत्ता, राई, जिरे, मिरच्या याची फोडणी करून घ्यायची असते. चांगले परतून घ्यायचे आणि कांदा आपल्याला नंतर घालायचा आहे. कांदा सुरुवातीला घालायचा नाही या फोडणी द्यायच्या अगोदर. झुणका करताना कांदा जास्त लागतो, तर कांदा असा बारीक चिरून घ्यायचा. तर इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आहे. चांगला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लवकर परतून होण्यासाठी थोडेसे मीठ घालून घ्यायचे. आणि दुसरे असे का आपण मिरच्या घातल्या आहेत तर आपला ठसकासुद्धा नाही लागला पाहिजे म्हणून. आता याच्यामध्ये 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. नंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची. लाल मिरची पावडर घातल्याने चवसुद्धा चांगली लागते आणि रंगही छान येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची फोडणीमध्ये. आणि थोडी अर्धी कोथिंबीर शिल्लक राहिलेली ती झुणका झाल्यावरती आपण वरतून घालून घेऊया. आता याच्यामध्ये भिजवून घेतलेले चण्याचे पीठ घालून घ्यायचे आणि कलथ्याने ढवळत राहायचे, सतत ढवळत राहायचे आहे. तर अजून याच्यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे, तर हे भांडे आपण धुवून घेऊया. कढईत घालून घ्यायचे आहे वरतून. तर पुन्हा एकदा चांगले कलथ्याने त्याला खालतून वरतून चांगले सतत परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालून घेऊया. थोडेसे मीठ आपण घातलेच होते अगोदर. पुन्हा एकदा चांगले सतत परतून घ्यायचे आहे. झुणक्याला सतत परतून घ्यावे लागते. हे बघा, झुणक्याला अशा प्रकारे परतून घ्यायचे असते कलत्याने.
पुन्हा एकदा आता पाणी घालून घ्यायचे थोडेसे आणि पुन्हा कलथ्याने असे ढवळून घ्यायचे, चांगले असे खालीवर खालीवर परतून घ्यायचे. झुणक्याला आता जवळजवळ मी 1 ग्लास पाणी घालत आहे. पहिले आता मी अर्धे पाणी घातले आणि आता अजून जे थोडे शिल्लक पाणी राहिले आहे ते पाणी घालून मी घेणार आहे. ते एवढे पाणी आता आपल्याला पुरेसे आहे, कारण झुणक्याला पाणी आपण वरतून का घालतो थोडे थोडे करून, का पीठ चांगले शिजले पाहिजे म्हणून झुणक्याला थोडे थोडे पाणी घालून आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे. आणि समजा नाही परतून घेतले कलथ्याने तर ते पातळ होऊ शकते. तर झुणका आपल्याला असा थोडा सुका पाहिजे, ओलाही पाहिजे सुकाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला झुणका बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पिठलं नाही बनवायचे, आपल्याला झुणका बनवायचा आहे सुका. तर म्हणून त्याला असं थोडं पाणी घालून चांगले असे परतून घ्यायचे आहे कलथ्याने, म्हणजे ते पाणी पण आटून जाते. ही झुणका करायची एकदम सोपी पद्धत आहे. दुसरी पद्धत अशी आहे का फोडणी दिल्यानंतर पाणी घालून उकळी आल्यानंतर आपण वरतून पीठ टाकतो सुके, सारखे पीठ घालून ढवळावे लागते, तर ते सर्वांना जमत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे सोप्या पद्धतीने झुणका बनवा, झुणक्याची सेम टेस्ट तशीच येणार. तर ही गावच्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. झुणका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, एक कांदा घ्यायचा, 4 मिरच्या, 2 भाकरी आणि मस्तपैकी पोटभर जेवायचे आहे.